जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. श्री सद्गुरू चरित्र अध्याय हा आज आपण स्वारींची आज्ञा घेऊन इथं वाचून काढायचा आहे. पान क्रमांक पाचशे पंचेचाळीस आणि पान क्रमांक पाचशे पंचावन्न. ठीक आहे, तर वाचायला सुरुवात करूया आपण. श्री सद्गुरू चरित्र भक्ती विवरण अध्याय एक्केचाळीसावा मधील काशी यात्रा त्वष्टपुत्र आख्यान सायंदेव वर लाभो नाम. है ना? काश हा उपासनेतील एक भाग आहे सात भागाच्या, है ना. दोन ओव्या आपण इथं घ्यायच्या आहे. काशीपुरासी माते कोण नेईल हर्षी, विनवू जरी मी तुम्हासी घेऊनी जावे म्हणून या. कार्य असल्या असलिया तुम्हासी मज कैसे बुद्धी देसी. आम्ही बाळक तुम्हासी म्हणून चरणी लागला. ऐसे म्हणता तापसी आपण नेईल म्हणे हर्षी, तुझ करिता आपणासी यात्रा घडे लाभ. थोर या परता आम्हासी काय लाभ असे विशेषी. वृथा जन्म मानवासी काशीवास न करिता तुझ करिता आपणासी दर्शन घडे. पुरी काशी चला जाऊ त्वरितेसी म्हणोनी न करिता तुझ करिता आपणासी दर्शन घडे. पुरी काशी चला जाऊ त्वरितेसी म्हणून दोघे निघाले. मनोवेगे तात्काळे पात पातले विश्वेश्वर जवळी. तापसी म्हणे तये वेळी बाळा यात्रा करी आता. बाळ म्हणे तापसीसी स्वामी माते निरोप देसी नेनो यात्रा आहे कैसे. कवने परी रहाटावे आपण बाळ ब्रह्मचारी. नेने तीर्थ कवने परी कवने विधी पूर पुसरी विस्तारुणी सांग मज. तापसी म्हणे तयासी सांगेन यात्रा विधीसी तुवा करावे भावेसी. नेमे भक्तिपूर्वक पाहिले मा माणिक कर्णिकेसी. स्नान करणे ने नेमेसी जाऊनिया विनायकासी पां पांचा ठाई नमावे. मग जावे महाद्वार विश्वनाथ दर्शन करा. पुनरपी यावे गंगा तीरा मणिकर्णिका स्नान करावे. मणिकर्णिकेश्वर पूजा करी निर्धार जाऊनी कंबळास्वर पूजा करी गा भावेसी. पुढे ईश्वर वासुकेसी पूजा करी का भक्तीसी. पर्वतेश्वर पूजेसी हर्षी गंगा केशव पूजी मग ललिता देवी पूजोनी मग जावे तेथोनी जरा संदेरेश्वर सगोनी. तर अशा प्रकारे पान क्रमांक पाचशे चोपन्न आपला हात झालेला आहे. तर आता दुसरा पान क्रमांक वाचून घेऊ. पूजा करी गा भक्तीसी सोमनाथ असे थोर पूजावा. शूळ ट टकेश्वर टकेश्वर तया पुढे वाराहेश्वर पूजा करीगा ब्रह्मेश्वरी. अगस्त्यस्मेश्वर कश्यपासी पूजा करीगा हरिकेश वनेश्वरासी वैद्यनाथ. महाहर्षी वृद्धेश्वर पूजी मग गोकर्णेश्वर असे थोर पूजा करीगा हटेश्वर. अस्थिक्षेप तटाक तीरकिकेश्वर पूजा भारभूतेश्वरासी पूजा करीगा भावेसी चित्रगुप्तेश्वरासी चित्रघटेसी पूजावे पशुपतीश्वर निका पूजा करुणी बाळका पितामह असे जो का त्या ईश्वराते पूजावे कलेश्वर वंदुनी पुढे जावे एकोणी चंद्रभागेसी नमोनी पूजा करीगा वीरेश्वर पुढे पूजे पूजी विश्वे विद्वेश्वर या नंतर अग्निश्वर मग पूजिसे नागेश्वर हरिचंद्रेश्वर पूजी जान चिंतामणी विनायक सेने सेना विनायक देखा पूजा करी एका वसिष्ठ वामदेव मग पूजी पुढे त्रिसंध्येश्वर पूजी लिंग असे थोर विशाल अशी मनोहर धर्मेश्वर पूजी मग विश्वबाहू पूजा निका पुढे अशा विनायका वृद्धादित्य असे जो का पूजा करी. मग विश्वबाहू पूजा निका पुढे आशा विनायका वृद्धादित्य असे जो का पूजा करी नागा मनोभावे चतुर्द्वेश्वर थोर लिंग असे मनोहर पूजा करीगा ब्रह्मेश्वर अनुक्रमणे करुणिया मन प्रा प्रकारेमेश्वर असे खूण पुढे ईश्वर स्नान चंडी चंडेश्वर जान पूजा करिका भक्तांसी पूजी भवानी शंकर द्रुणी राज मनोहर अर्ची राजेश्वर लांगलीश्वर पूजेचे मग न नकुलेश्वर पूजेसे तुवा जावे भक्तीसी परान्य पराद्रव्य श्रासी प्रतिग्रहरेश्वर पूजा मग निष्कलेश्वर थोर असे लिंग मनोहर पूर्वी मार्कंडेश्वर अपसेश्वर पूजी. तर अशा प्रकारे हे पान क्रमांक पाचशे पंचावन्न पण आपल्या इथं झालेलं आहे. तर दोन ओळ्या इथं घेतलेल्या आहे आणि ते समाप्त झालेले आहे. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ, जय सद्गुरू.